नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत करते. आज मी माझ्या पद्धतीने मस्त कुरकुरीत असे मूगडाळीची भजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
इथे मी एक वाटी मूगडाळ घेतली आहे. हे छिलकेवाली मूगडाळ आहे. रात्रभर भिजून याला ह्या पद्धतीने भिजवायचं आणि गाळून घ्यायचं. याचं पूर्ण पाणी व्यवस्थितपणे निघालं पाहिजे. पाणी व्यवस्थितपणे याला काढून घ्यायचं. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाणी न वापरता याची आपण बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता आपण पूर्ण डाळ वाटून घेऊया. डाळ वाटण्यामध्ये आपण जिरे टाकायचं. आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या, आणखी आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण पेस्ट पण याच्यामध्येच आपण वाटून घेऊया डाळीमध्ये, म्हणजे बारीक पेस्ट होईल छान छान. आता याचं आपण व्यवस्थित वाटण करून घेऊया. आता आपली डाळ वाटून झाली आहे, अशी छान बारीक पेस्ट झाली आहे. ही आता आपण काढून घेऊया. सगळे मसाले आपली डाळीत व्यवस्थित झालेले आहे. ही छान बिना पाण्याने वाटली गेलेली आहे, म्हणून याचं आपण पाणी वापरायचं नाही. आता इथे आपली डाळ व्यवस्थित छान एकजीव झाली आहे. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी आपण हळद टाकूया आणि थोडंसं लाल तिखट. आपण आधी मिरच्या वापरल्या आहे म्हणून तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आता याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि उभा चिरलेला एक बारीक कांदा. कांदा थोडा जास्त वापरायचा म्हणजे भज्यांना स्वाद खूप छान येतो. पूर्ण आपण एक कांदा वापरला आहे. आता हे सगळे मसाले आपण छान एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपण टाकायचं, जेवढं आपल्याला साहित्याला लागेल तेवढं. आता याला सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया. व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे. आपण याच्यात एक थेंबही पाणी वापरलेला नाही आहे. कांद्याला पण पाणी सुटते म्हणून डाळ आणि बाकी जिन्नस फक्त असे मसाले आपण मिक्स करून घेऊया.
पाणी वापरू नाही, कारण की पाण्याने भजी कुरकुरीत होणार नाही, म्हणून जे साहित्य आपण यूज केले याच्यामध्येच आपण भजी करणार. आता याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
इथे मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता आपण भजी करून घेऊया. ही भजी एकदम यम्मी वाटते खायला. छोटे छोटे आकाराने आपण करून घेऊया. यात थोडं पण पाणी वापरायचं नाही आपल्याला, तेव्हाच आपली भजी अशी छान कुरकुरीत होणार. जेवढं कमी पाणी वापरलं तेवढे छान कुरकुरीत होतात हे भजी. फ्लेम लहान ठेवायची एकदम. आधी तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर ही भजी करायला घ्यायचं. तुम्ही नक्की करून बघा, एकदम टेस्टी आणि मस्त खायला वाटणारच नाही की आपण नॉर्मल बेसनाची भजी खायला पाहिजे की कोणती, एवढी टेस्टी होतात ही भजी. आता याला छान आपण वन साइड होऊ देऊया. आता आपण ही भजी थोडी हलवून घेऊया. बघा एक साइड याची व्यवस्थित झाली आहे, अशी छान कुरकुरीत झाले आहे ते. आता आपण याला पलटी करून घेऊया. हे छिलकेवाल्या मूग डाळीनेच करा तुम्ही, कारण की ज्या डाळीला छिलकेवाली असते ना त्याला स्वाद वेगळा येतो. हे बघा, तुम्ही विदाऊट छिलकेवाली पण करू शकता, पण छिलकेवालीमध्ये आपल्याला स्वादचा फरक जाणवेल, म्हणून तुम्ही दोन्ही जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याने करून बघा. पण मी छिलकेवाली मूग डाळीनेच करते, खूप छान स्वाद येतो याचा. हे बघा, अशी आपण भजी पलटून घ्यायची आणि आता ही साईड पण आपण छान कुरकुरीत तळून घेऊया. आता ही भजी बघा छान आपली कुरकुरीत मस्त तळलेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. बघा किती छान क्रिस्पी, याला रंग पण छान आला आहे आणि टेक्स्चर पण एकदम क्रिस्पी आला आहे. एकदम पावसाळ्यात पाऊस पडला की आपल्याला सगळ्यात आधी भजी खाऊ वाटते, तर ही भजी करा तुम्ही.
आता आपण बाकीची पण भजी इथे मी ही साईड पलटून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण याला छान कुरकुरीत तळून घेऊया. आता आपली ही भजी छान तळली गेली. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि यांना काढून घेऊया. त्याला टिश्यू पेपरवर काढा, म्हणजे जे समजा एक्स्ट्रा ऑइल आहे ते आपल्या पोटात जाणार नाही.
आता इथे आपले मूगडाळीची भजी एकदम रेडी आहे. बघा किती छान क्रिस्पी आणि बघा तुम्ही खाऊन बघा आणि करूनही बघा. हे बघा किती छान क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.